खासदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते बोराळा येथे मच्छरदानी वाटपाचे कार्यक्रम संपन्न. चिखलदरा तालुक्यातील बोराळा या आदिवासी बहुल दुर्गम भागात सामाजिक आर्थिक संशोधन संस्था भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड व खासदार बळवंतभाऊ वानखडे, अमरावती लोकसभा यांच्या सहकार्याने आयोजित कीटकजन्य आजारांचा प्रतिबंध आणि मच्छरांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी दीर्घकाळ टिकणाऱ्या कीटकनाशक जाळीचे पंधराशे वितरण खासदार बळवंत वानखडे, लोकसभा अमरावती यांच्या हस्ते टेंभुरसोंडा जिल्हा परिषद सर्कलमधील बोराळा येथील आठ गावांना या जाळीचे वितरण करण्यात आले. यावेळी प्रामुख्याने दयारामजी काळे, माजी सभापती, जिल्हा परिषद अमरावती, सहदेव बैलकर, तालुकाध्यक्ष, काँग्रेस कमिटी चिखलदरा, किशोर झाडखंडे, अध्यक्ष, अनुसूचित जाती विभाग, चिखलदरा काँग्रेस कमिटी, नितेश वानखडे, सचिव, युवक काँग्रेस महाराष्ट्र, गानुजी सावलकर, अध्यक्ष, आदिवासी संघटना चिखलदरा, बाबू जावरकर, पोलीस पाटील, डॉक्टर अविनाश पांडे, राजू रंजन, सरपंच व स्थानिक गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजू भास्करे, अमरावती माझा न्यूज, चिखलदरा, मेळघाट.